नमस्कार, मी Sangita Kale. हो का, आज आपल्याला घेत आपण घेतलं तिथे दोन कारली. ह्या दोन कारल्यांपासून काय बनवायचं, कारल्याचे तुम्हाला अनेक प्रकार मी दाखवलेले आहेत आणि आज बघा काय बनवायचे. इथं दोन्ही कारल्याची नाकं अशी आपल्याला कापून घ्यायच्यात बरं का, अगदी मस्त पद्धतीने. आणि याचे बारीक बारीक चकल्या करायच्यात, अशा गोल, एकदम पातळ करायच्या, जाड अजिबात करायच्या नाही. हे बघा, अशा पद्धतीने ह्या मस्तपैकी आपल्याला पातळ अशा कट करून घ्यायच्यात. संपूर्ण चकल्या तर करून झाल्यात बघा. आता आपल्याला काढायच्या त्याच्यातल्या बिया, फक्त बिया काढायच्या, बिया खूप जाड जाड आहे, त्या काढून घ्यायच्या बघा. मी अगदी छान पद्धतीने हे काढून घेतले. आता आपण त्याच्यावर मीठ टाकून घेऊया. मिठाने काय होतं, कडवटपणा हा कमी होतो. चांगलं मीठ त्याला चोळून घेऊया मस्तपैकी. अगदी छान पद्धतीने हे मीठ चोळून घ्यायचं आणि त्याला पाच दहा मिनटं झाकून ठेवायचे आपल्याला बरं का. हे बघा, संपूर्ण हे झाले की मीठ त्याला लागलं पाहिजे पूर्ण. आता पाहूया आपण, अगदी ओलापणा पूर्ण आलेला आहे. आणि आता आपल्याला हे मस्तपैकी असं धुवून घ्यायचे बघा हे मिठाचं. हे कारलं मी पूर्ण धुवून घेतलेलं आहे बघा. चला इकडे गॅसवर कढई तापाय ठेवली, तेल ओतलंय. आता आपल्याला या पूर्ण चकल्या अगदी कुरकुरीत होस्तोपर्यंत तळायच्यात बघा. पाहू शकता मी कशा पद्धतीने तळते. आज आपल्याला बनवायची कारल्याची चटणी. मग अशा पद्धतीने तुम्ही कधी चटणी बनवली का पाहू शकता. ही पूर्ण मी आता हे तळून घेणार आहे बरं का, अगदी मस्तपैकी. अगदी रंग येस्तोपर्यंत आपल्याला त्याला परतायचं हो का. रंग तर बदलत चालला आहे आणि अगदी कारलीसुद्धा छान फ्राय होतात आपली. ही चटणी खूप आयुर्वेदिक अशी ही चटणी आहे बघा, पौष्टिक. चला आता संपूर्ण तळून झाले. इथं एक अर्धी वाटी, अर्धी वाटीला थोडे जास्त मी शेंगदाणे टाकलेत बघा. हे सुद्धा कुरकुरीत आप तळून घ्यायच्यात आपल्याला मस्तपैकी. शेंगदाणे बी अगदी छान पद्धतीने आपल्याला परतून घ्यायच्यात. आता हे शेंगदाणे परतता परतता आपल्याला त्याच्यात अनेक वस्तू टाकायच्यात बरं का परतायला. मग बघा आता पुढे मी कशा पद्धतीने टाकते. याच्यात आता मिरच्या आणि लसूण टाकून दिला आहे बघा. मिरच्या आणि लसूणसुद्धा अगदी छान पद्धतीने परतून घ्यायचं आहे बरं का आपल्याला. इथं चार मिरच्या आणि अगदी भरपूर लसूण टाकलेला आहे. अजूनही काही टाकायचे आता टाकायचं आहे. चांगला मुठभर कढीपत्ता घेतला आहे, तो सुद्धा मी टाकून दिला आहे. तो सुद्धा अगदी परतून घ्यायचा, कुरकुरीत करून घ्यायचा बघा शेंगदाण्याबरोबरच.
अगदी महिनाभर टिकणारी ही चटणी आहे मैत्रिणींनो, खरंच खूप छान चटणी आहे. आता इथं मुठभर कोथिंबीर तीसुद्धा मी टाकून घेतलेली, तीसुद्धा आपल्याला अगदी छान पद्धतीने परतून घ्यायची बघा. अशा पद्धतीने आपले शेंगदाणे, मिरच्या, कढीपत्ता आणि लसूण हा संपूर्ण आपल्याला परतून घ्यायचा आहे बघा. चला आता परतून तर होत आलेलं आहे, आपल्याला घ्यायचं आहे आता काढून. हे बघा किती छान रंग दिसतो आणि मस्तपैकी परतलंय बी. चला काढून घेऊया. पाहू शकता तुम्ही संपूर्ण काढून झाले. आता त्याच्यावर एक चमचाभर जिरी टाकलेली. पण मैत्रिणींनो आपल्याला हे पूर्ण गार होऊन द्यायचं बरं का, तसं भरायचं नाही की आपली चटणी मोकळी फडफडीत होती म्हणजे. चला आता आपल्याला हे थोडं थोडं करून वाटून घ्यायचं आहे मिक्सरचे. आणि मिक्सरच्या बाउलमध्ये टाकल्यावर आपल्याला काही जास्त बारीक करायचं नाही, पाणी वगैरे टाकायचं नाही, तसंच वाटायचं आहे आबडधोबड. हे बघा पूर्ण वाटून झालं आहे. आता मी हे पूर्ण काढून घेते, पाहू शकता तुम्ही अगदी पुसून घ्यायचं. हे बघा संपूर्ण चटणी मी काढून घेतलेली आहे. आता आपल्याला काय टाकायचं त्याच्यात, चला अजूनही थोडंसं टाकायचं पाहूया मैत्रिणींनो. आता काय आपल्याला चटणी ही परतायची वगैरे नाही, आपण संपूर्णच आधीच परतून घेतलेली आहे. याच्यात थोडीशी हळद टाकायची, थोडीशी हळद टाकली हो का, आणि थोडीशी बेडकी मिरची पावडर, कारण की आपण तिखट तिखटासाठी याच्यात आधीच चार मिरच्या घातलेल्या आहेत. कलरसाठी फक्त बेडकी मिरची पावडर टाकली आणि चवीपुरतं मीठ. आता हे संपूर्ण आपल्याला मिक्स करून घ्यायचे बघा. असं नाही की चमच्याने ना, हातानेच मिक्स करायचे, म्हणजे संपूर्ण मीठ वगैरे आपलं त्याला लागन. अगदी छान पद्धतीने हे मिक्स करायचे बघा. आणि आपण याच्या जे उकळलेलं तेल होतं त्याचा एक चमचा भरून टाकला आहे बरं का. तुम्हाला आजची चटणी आवडली तर नक्कीच एक लाईक एक सबस्क्राईब करा. पहा ही महिनाभर टिकणारी चटणी कशी सुंदर कारल्याची चटणी आहे आणि खूप वेगळ्या पद्धतीने आहे मैत्रिणींनो. आणि तुम्ही कुठून बोलताय तेही मला सांगा कमेंट बॉक्समधून, म्हणजे मलाही कळेल की माझा व्हिडिओ कुठं कुठं पोचला आहे. हे बघा अगदी मस्त असा गोळा चमचमीत अगदी त्याचा तयार होते बघा. किती सुंदर चटणी दिसते आहे का नाही, अप्रतिम अशी चटणी, अगदी महिनाभर टिकणारी. तुम्ही कुठेही घेऊन जाऊ शकता प्रवासाला वगैरे. मग नक्कीच मला सांगा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. चला मग उद्या भेटूया, बाय.